शेतकऱ्यांना कर्जमाफी मकाला हमी भाव, कापसाला मकाला हमी भाव. भाजप सरकार, मोदी सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार. भाजप सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं.
सर्वांना माहितीच आहे की यावेळेला पीक पाणी चांगले होते, परंतु बऱ्याच दिवसापासून पावसाने दडी मारल्यामुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घात जायची वेळ आलेली आहे. आता जरी पाऊस पडला तरीसुद्धा ज्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळायला पाहिजे ते उत्पन्न मिळणार नाही. आणि नेमका याला शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी कपाशीला भाव न मिळाल्यामुळे मक्याचा पेरा वाढवलेला आहे आणि मक्याचा ऐन भरावाच्या वेळेला पाऊस गायब झालेला आहे. त्याच्यामुळे मक्याच्या उत्पादनावरही परिणाम होणार आहे. आणि हे सगळे विषय पाहता सरकारने तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करायला पाहिजे. विम्याचे वेगवेगळ्या अटी लावलेल्या आहेत, त्या अटी सर्व काढून टाकायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना विमा कसा मिळेल आणि दुष्काळग्रस्त कसं जाहीर करता येईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई कशी मिळता येईल याच्यासाठी जे जे उपाय योजता येतील ते ते उपाय शासनाने योजायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यायला पाहिजे. हीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे आम्ही आज त्या पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. मागणी मान्य न झाल्यास आपल्याला माहितीच आहे, मागच्या वेळेला आम्ही असाच एक मोर्चा काढला होता. ही पहिली सूचना आहे. आणि मी तर अपेक्षा करतो की हे सगळं आपल्या पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही शेतकऱ्यांना निश्चित तिथपर्यंत जाऊन जागृत करू आणि मोठ्या प्रमाणात ते मोर्चा काढून मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळे मोर्चे म्हणा, आंदोलनं म्हणा, आम्ही छेडतच राहणार.